नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आगामी एकोणचाळीसाव्या क्रमांकाची राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार सत्तावीस मध्ये कोठे आयोजित केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी, मेघालय या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो एकोणचाळीसाव्या क्रमांकाची राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार सत्तावीस मध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार केव्हा साजरी करण्यात येत असते? तर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी एकोणीस फेब्रुवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करतो तारखेनुसार. ठीक आहे, जर तुम्हाला असं विचारलं यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती आहे तर तीनशे पंच्याण्णव क्रमांकाची. आपल्या महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला आणि निधन झालं आहे या ठिकाणी तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला, वय वर्ष पन्नास होतं. ठीक आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
शाश्वत ऊर्जेचा वापर करून कृषी उत्पादनांचे जतन करण्यासाठी सौर निर्जलीकरण तंत्र टिंबटिंबच्या शिक्षा केंद्राने सुरू केलेलं आहे. तर पर्याय क्रमांक या ठिकाणी A I I T Kanpur हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, I I T कानपूरच्या शिक्षा केंद्राने या ठिकाणी हे सुरू केलेलं आहे काय, तर शाश्वत ऊर्जेचा वापर करून कृषी उत्पादनांचे जतन करण्यासाठी सौर निर्जलीकरण तंत्र. दोन पॉईंट लिहून घ्या. हे शेतकऱ्यांना सुक्या फळे आणि भाजीपाला घेण्यासाठी मदत करते आणि बाजारातील चढ उतार दरांवरती किफायतशीर या ठिकाणी उपाय देते. त्यामुळे शेतकरी जास्त काळ उत्पादन साठवून ठेवू शकतात आणि जास्तीत जास्त मागणी असताना ते त्यांचे उत्पादन योग्य दरामध्ये विकू शकतात. हे त्यांना नफा वाढवण्यासाठी मदत करतं. तर पर्याय क्रमांक A I I T Kanpur हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. चव्वेचाळीसाव्या क्रमांकाचं मराठवाडा साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संभाजीनगर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, संभाजीनगर या ठिकाणी चव्वेचाळीसाव्या क्रमांकाचं मराठवाडा साहित्य संमेलन हे आयोजित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या संमेलनाबद्दल. तर अशाच प्रकारचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे संमेलनं, परिषदा, समिट्स होत असतात त्या कोठे आयोजित केलेल्या असतात त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये लगेच लक्षात घ्या आणि लिहून घ्या. मी बऱ्याच वेळा सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. संयुक्त राष्ट्र हवामान बदल परिषद, ज्याला आपण बोलतो सी ओ पी, कॉप. कॉपचा फुल फॉर्म काय? Conference of parties. याचं या ठिकाणी अठ्ठावीसावं संस्करण झालं यू ए ई या ठिकाणी. जी सत्याहत्तरची शिखर परिषद दोन हजार चोवीस मध्ये युगांडामध्ये, दोन हजार चोवीस वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट दुबईमध्ये, दुसरी भारतीय साखर आणि जैव ऊर्जा परिषद नवी दिल्लीमध्ये, वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमी समिट दोन हजार चोवीस यू ए ई मध्ये, सतरावी ब्रिक्स समिट दोन हजार या ठिकाणी चोवीस मध्ये झाली ब्राझीलमध्ये. या ठिकाणी लक्षात तुम्हाला काय ठेवायचे, सतराव्या क्रमांकाची ब्रिक्स समिट दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे ब्राझीलमध्ये. ठीक आहे. त्यानंतर बावीसावा दिव्य कला मेळा या ठिकाणी होणार आहे नवी दिल्लीमध्ये, आदी महोत्सव दोन हजार पंचवीस नवी दिल्लीमध्ये आणि चव्वेचाळीसावं मराठवाडा साहित्य संमेलन होणार आहे संभाजीनगर या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या दोन देशांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये महत्त्वपूर्ण खनिजांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी trust T R U S T trust नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत देश आणि अमेरिका. भारत आणि अमेरिका या दोन देशांनी या ठिकाणी महत्त्वपूर्ण खनिजांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी ट्रस्ट नावाचा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाऊ शकेल T R U S T trust याचा फुल फॉर्म काय, तर लिहून घ्या, transforming relationship utilising strategic technology असा याचा फुल फॉर्म आहे. दोन पॉईंट लिहून घ्या, लिथियम आणि दुर्मिळ पृथ्वीच्या घटकांसारख्या महत्त्वपूर्ण खनिजांमध्ये सहकार्य वाढवण्यासाठी पुढाकार या ठिकाणी घेण्यात आला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वॉशिंग्टन भेटीदरम्यान जाहीर करण्यात आलेले अत्यावश्यक सामग्रीसाठी पुरवठा साखळी मजबूत करणे हे या इनिशिएटिव्हच्या मागचा मेन उद्देश असणार आहे. अमेरिका, ज्याला आपण बोलतो युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, संयुक्त राज्य, याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले डोनाल्ड ट्रम्प. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न. पंचवीस फेब्रुवारी ते नऊ मार्च या कालावधीमध्ये धर्मा गार्डियन या एक्झरसाइजची, या सरावाची सहाव्या क्रमांकाची आवृत्ती कोठे होणार आहे? पर्याय क्रमांक डी जपान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. कितव्या क्रमांकाची आवृत्ती? तर सहाव्या क्रमांकाची आवृत्ती. कशाची? तर धर्मा गार्डियनची. कोठे होणार आहे? माउंट फुजी या ठिकाणी. कोणत्या देशामध्ये? जपान देशामध्ये. एक्झरसाइजचं नाव धर्मा गार्डियन. कितवी आवृत्ती? सहावी आवृत्ती. काय उद्देश असणार आहे? तर शहरी युद्ध आणि दहशतवाद विरोधी ऑपरेशनवरती लक्ष केंद्रित करणे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये लष्कर प्रमुखांच्या जपान दौऱ्यापासून हा सराव या ठिकाणी प्रेरित आहे किंवा इन्स्पिरेशन तेव्हापासून आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जपान या देशाचे नवीन पंतप्रधान बनले शिगेरू इशिबा. राजधानी आहे टोकियो. चलन वापरलं जातं जपानी येन आणि भाषा आहे जापनीज. पाहूया पुढचा प्रश्न. काल या ठिकाणी माझ्याकडून उत्तर चुकलेलं आहे, करेक्शन करून घ्या. Institute of Chartered Accountant of इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी एस नंदा, म्हणजेच चरणजोत सिंग नंदा असं त्यांचं नाव आहे. हे त्र्याहत्तराव्या क्रमांकाचे प्रेसिडेंट, अध्यक्ष, चेअरमॅन म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली. बहात्तराव्या क्रमांकाचे कोण आहेत? तर लक्षात घ्या, रणजित कुमार अग्रवाल हे बहात्तराव्या क्रमांकाचे होते. आता हे त्र्याहत्तराव्या क्रमांकाचे म्हणून अध्यक्ष यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कशाचे? तर Institute of Chartered Accountant of इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्त्याबद्दल, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनलेत आलोक आराधे. बीसीसीआयचे लोकपाल बनलेत अरुण मिश्रा. सीआरपीएफचे नवीन महासंचालक बनले आहेत या ठिकाणी ज्ञानेंद्र प्रताप सिंग. यू I D A आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनले दिनेश वाघमारे. उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी. सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत महेश कुमार अग्रवाल आणि Institute of Chartered Accountant of इंडियाचे त्र्याहत्तराव्या क्रमांकाचे अध्यक्ष बनले आहेत चरणजोत सिंग नंदा. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. क्लायमेट रिस्क इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये अत्यंत हवामानाच्या घटनांमुळे सर्वाधिक प्रभावित झालेल्या दहा देशांच्या यादीमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर आपल्या भारताचा या ठिकाणी सहावा क्रमांक आहे, सिक्स्थ रँक आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
जर्मन वॉच या पर्यावरण विषयक थिंक टँकने हे प्रकाशित केलेलं आहे. डोमिनिका, चीन आणि होंडुरास हे सर्वाधिक प्रभावित असलेले देश आहेत, तर भारत, म्यानमार, इटली आणि वानुआतू हे देश देखील या ठिकाणी टॉप टेन देशांच्या यादीमध्ये समावेश आहेत. तर पर्याय क्रमांक बी सहावा क्रमांक आहे आपल्या भारताचा climate risk index twenty twenty five मध्ये. पाहूया पुढचा प्रश्न. जागतिक क्रमवारीमध्ये अव्वल असलेला टेनिसपटू जॅनिक किंवा जनिक सिन्नरला वाडाने किती महिन्यांसाठी निलंबित केलेलं आहे, म्हणजेच या ठिकाणी बॅन केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए तीन महिन्यासाठी निलंबित केलेला आहे, तीन महिन्यासाठी बॅन केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार पंचवीस ऑस्ट्रेलियन ओपन विजेते जनिक सिन्नरला तात्काळ प्रभावाने डोपिंग आरोपांबद्दल दोषी ठरवल्यानंतर किमान तीन महिन्यासाठी टेनिसपासून बंदी घालण्यात आली आहे. दोन हजार चोवीसमध्ये वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी, ज्याला आपण डब्ल्यू ए डी ए बोलतो, वर्ल्ड अँटी डोपिंग एजन्सी यांनी त्याची चाचणी केली होती, ज्याच्यामध्ये तो पॉझिटिव्ह आढळलेला होता. ही जी काही एजन्सी आहे वाडा, याची स्थापना झाली दहा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला आणि अध्यक्ष आहेत वर्तमानमधील विटोल्ट बांका असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने विज्ञानात अधिक महिला असलेल्या जगाची कल्पना करा या नावाचं कॅम्पेन मोहीम सुरू केलेलं आहे? पर्याय क्रमांक डी युनेस्को हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ही जी काही मोहीम आहे याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल imagine a world with more woman in science, बरोबर. तर अशा प्रकारचा हा इनिशिएटिव्ह आहे. हे इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आला आहे युनेस्कोच्या माध्यमातून. हे hashtag every voice in science वापरून विज्ञानातील विविध दृष्टिकोनांना प्रोत्साहन देते. आणि या ठिकाणी युनेस्को याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर फुल फॉर्म आहे United Nations Educational Scientific and Cultural Organization. मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना, ज्याची स्थापना सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला झाली. मुख्यालय पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी आहे आणि वर्तमानमधील महासंचालक आहेत ऑड्रे अजौले असं त्यांचं नाव आहे. पर्याय क्रमांक डी युनेस्को हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या देशामध्ये भारताच्या नवीन वाणिज्य दूतावासाचे इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे, उद्घाटन करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक सी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी मार्सेलमध्ये भारताच्या नवीन महावाणिज्य दूतावासाचे उद्घाटन केले. यामुळे सांस्कृतिक, आर्थिक आणि वेगवेगळ्या लोकांशी संबंध दृढ होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. पर्याय क्रमांक सी फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. फ्रान्सबद्दल सांगायचं म्हटलं तर नवीन अध्यक्ष बनले आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत फ्रँको इस बायरो, राजधानी आहे पॅरिस आणि चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, लाओखोवा बोहारचा पावरी वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कोणतं? लाओखोवा बुरहा चापोरी, बोहार चापोरी म्हटलं तर काय हरकत नाही. वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्वाचा आहे? तर चाळीस वर्षानंतर लाओखोवा वन्यजीव अभयारण्यामध्ये एक शिंगे असलेले गेंडे परतलेले आहेत. हे अभयारण्य आसामच्या नागाव जिल्ह्यामध्ये सत्तर पूर्णांक तेरा चौकिमीमध्ये या ठिकाणी पसरलेलं आहे, विस्तृत झालेलं आहे. शेवटचा प्रश्न, अठ्ठ्याहत्तराव्या ब्रिटिश अकादमी चित्रपट पुरस्कारांमध्ये खालीलपैकी कोणत्या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक ए कॉन्क्लेव्ह नावाचा चित्रपट आहे. कोणता? तर कॉन्क्लेव्ह नावाचा चित्रपट आहे. याला या ठिकाणी अठ्ठ्याहत्तराव्या ब्रिटिश अकादमी चित्रपट पुरस्कारांमध्ये, अ, या ठिकाणी सर्वोत्कृष्ट चित्राचा या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सतराव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या देशामध्ये होणार आहे? रशिया, जर्मनी, ब्राझील की भारत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?